Samrajya News, सामान्यांचा असामान्य आवाज.
सर्वसामान्यांना जलद उपचार मिळणार, रुग्णवाहिका खेड्यापाड्यात धावणार, 14व्या वित्त आयोगातून खरेदी, लोकार्पणाचा कार्यक्रम दिमाखात. गेल्या 3 वर्षांपासून रुग्णवाहिका खरेदी प्रक्रिया प्रलंबित होती. जिल्हा परिषदेच्या मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे व ईशादीन शेळकंदे यांनी केलेल्या पाठपुराव्यामुळे अखेर रुग्णवाहिका खरेदीला मुहूर्त लागला अन् बुधवारी झालेल्या कार्यक्रमात या रुग्णवाहिकांचे लोकार्पण करण्यात आले. यासाठी शासनाचा 3 कोटीपर्यंतचा निधी खर्च झाला आहे. आता गाव खेड्यातील लोकांना जलद उपचार मिळणार आहेत. जिल्हा परिषदेकडे 14व्या वित्त आयोग अंतर्गत ग्रामीण स्थानिक स्वराज्य संस्थांचे बळकटीकरण करण्यासाठी निधी मिळाला होता. या निधीच्या व्याजापोटी शिल्लक रकमेतून ग्रामविकासाच्या आराखड्यानुसार पायाभूत सुविधा, आरोग्य, शिक्षण व उपजीविका या शीर्षकाखाली रुग्णवाहिका घेण्यासाठी जिल्हा परिषद सर्वसाधारण सभेत मान्यता देण्यात आली होती. जिल्ह्यामध्ये 16 प्राथमिक आरोग्य केंद्रास प्रत्येकी एक प्रमाणे एकूण 16 रुग्णवाहिका ग्रामपंचायत विभागाकडून खरेदी करून आरोग्य विभागास हस्तांतरित करण्यात आल्या असल्याची माहिती मुख्य कार्यकारी अधिकारी मनीषा आवाळे यांनी दिली. सार्वजनिक आरोग्य विभागाच्या महिला व नवजात शिशु रुग्णालय आणि जिल्हा रुग्णालय सोलापूर या नूतन इमारतीचा उद्घाटन व लोकार्पण प्रसंगी जिल्हा परिषदकडील 16 रुग्णवाहिकेचे लोकार्पण पार पडले.